yawal भुसावळ रस्त्यावर घोडे पीर बाबाच्या दरगाहाजवळ रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता गुजरात राज्याच्या अंमली पदार्थ विरोधी पथक अर्थात एन सी बी पथकाने ड्रग्ज तस्कर तरुणाला पकडले आहे. हा तरुण दरगाहाजवळ कारद्वारे आला होता व त्याच्यासोबत तीन साथीदार होते. त्यांच्याकडून एक पिस्तोल आणि काही साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. या कारवाई दरम्यान त्याचे साथीदार शेतशिवारातून पळून गेले. या कारवाईमुळे तालुक्यात खळबळ उडाली होती. yawal भुसावळ रस्त्यावर घोडेपीर बाबाची दरगाह आहे. या दरगाहावर कार क्रमांक जी जे झिरो पाच आर एम चौऱ्याऐंशी ऐंशीद्वारे गुजरात राज्यातील सुरत येथील मोबिन शहा हा ड्रग्ज तस्कर आला होता. त्याच्या मित्राबरोबर तो दरगाहाच्या बाहेर बसला होता. त्याच्या मागावर गुजरात राज्याचे अंमली पदार्थ विरोधी पथक एन सी बी पथक हे होते व रविवारी सायंकाळी या पथकाला हा तरुण या दरगाहाजवळ असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. तेव्हा पथकाने या ठिकाणी येऊन मोबिन शहा याला पाहिले. पोलिसांच्या पथकाला पाहून मोबिन शहा हा फरार होत होता. दरम्यान पोलिसांनी त्याच्यावर पिस्तूल रोखले आणि सिनेस्टाईल त्याला ताब्यात घेतले. या कारवाई दरम्यान त्याच्याबरोबर असलेले त्याचे तीन साथीदार शेतशिवारातून फरार झाले. या घटनेची माहिती yawal police निरीक्षक राकेश मानगावकर यांना मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक राजेंद्र साळुंके, सहाय्यक फौजदार अस्लम खान, दिलावर खान, हवालदार भूषण चौहान, मुस्तफा तळवी हे घटनास्थळावर दाखल झाले. या पथकाने गुजरात पोलिसांकडून माहिती घेतली तेव्हा गुजरात पोलिसांनी मोबिन शाह याच्याकडून एक पिस्तोलसह इतर काही वस्तू हस्तगत केल्या आहे व त्यांनी सांगितले की हा तरुण ड्रग्ज तस्कर आहे, याचा शोध आम्ही घेत होतो. त्याचा शोध घेत असताना त्याचे लोकेशन येथे मिळाले. त्याला आता येथून गुजरात राज्यातील सुरत येथील दिंडोली police ठाण्यात नेण्यात येईल. या कारवाईत गुजरात राज्यातील सुरत शहरातील दिंडोली police ठाण्याचे कुलदीप सिंग, हमूभाई दया, दिवेश हरिभाई चौधरीसह इतर अधिकारी कर्मचारी होते. कारवाईनंतर मोबिन शाह याला घेऊन हे पथक गुजरातकडे रवाना झाले आहे. कार मात्र घटनास्थळी पडून आहे. या पोलिसांना शहा हाच आरोपी हवा होता. इतर तिघांचा या इतर कारवाईबरोबर काही संबंध नसून म्हणून त्यांचा शोध त्यांनी घेतला नाही आणि कारचा देखील काही संबंध नसल्याने कार घटनास्थळावरच सोडून गुजरात पोलिसांचे अंमली पदार्थ विरोधी पथक संशयित आरोपी मोबिन शहा याला घेऊन गुजरातकडे रवाना झाले. या कारवाईची बातमी तालुक्यात पसरताच एकच खळबळ उडाली होती.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.